Aajcha Dinvisheshच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. भारतामध्ये लोक प्रामुख्याने फिजिकल gold खरेदी करण्यावर भर देतात. यामध्ये या खरेदीवर त्यांना त्यावर 3% GST हा वेगळा द्यावा लागतो. तसेच सोने दागिना मजुरीही वेगळी द्यावी लागते. जर आपण ज्वेलरी मार्केटमध्ये जाऊन ज्वेलरी विकत घेणार असाल तर यावर आपल्याला 3% GST व दागिना घडवण्याची मजुरी ही अतिरिक्त द्यावी लागते. आमच्या चॅनलवर प्रदर्शित होणारे रेट हे विदाऊट GST व विदाऊट मेकिंग चार्जचे असतात. त्यामुळे लक्षात ठेवा, दिलेल्या रेटमध्ये GST व दागिना मजुरी ही वेगळी लागणार आहे. आपण जर दागिने खरेदी करत असाल तर बहुतांश वेळा प्युअर gold म्हणजे 24 कॅरेट सोन्याचा वापर हा केला जात नाही. तर दागिने विकत घेताना लक्षात ठेवा की दागिना विकत घेताना त्याची शुद्धता तपासणेही गरजेचे आहे. आपल्याला सोन्याची शुद्धतेनुसारच सोने विकत घ्यावयाचे आहे. जसे की 22 कॅरेटचा दागिना आपण विकत घेत असाल तर 22 कॅरेटचे पैसे आपण मोजले पाहिजे. तर 24 कॅरेटचे gold बार जर आपण विकत घेत असाल तरच 24 कॅरेटचे पैसे आपण मोजले पाहिजे. यासाठीच आमचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा व शुद्धतेनुसार सोन्याचे भाव ही जाणून घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आजचे 14 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे भाव आहेत 4527 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 45,267 रुपये. 18 कॅरेट, 18 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 5803 रुपये, तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,035 रुपये. 22 कॅरेट, 22 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 7088 रुपये, तर 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 70,880 रुपये. 24 कॅरेट, 24 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 7738 रुपये, तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 77,380 रुपये. पुढे चांदीचे भाव. चांदीचे आजचे भाव आहेत शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 90,200 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे भाव पाहणार आहात. यामध्ये 999 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 77,380 रुपये, 995 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत 77,070 रुपये, 916 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 70,880 रुपये, 750 शुद्धतेचे सोने आहे 58,035 रुपये, 585 शुद्धतेचे सोने आहे 45,267 रुपये, तर 999 शुद्धतेची चांदी आहे 90,200 रुपये. आपण आता आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार होत होता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.